अमरावती महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस भवन येथे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. आज 18 डिसेंबर गुरुवार रोजी दुपारी 3:30 वाजता अमरावती महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुक उमेदवाराच्या मुलाखतीचे आयोजन अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. या मुलाखती प्रक्रियेमध्ये उमेदवारांची संघटनात्मक कामगिरी, सामाजिक योगदान व निवडणुकीसाठीची तयारी याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी खासदार माननीय बळवंतभाऊ वानखडे, माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी महापौर विलास इंगोले, माजी महापौर मिलिंद चिमोटे, दिलीप एडतकर, भैया पवार, किशोर बोरकर, आसिफ तवक्कल, अशोक डोंगरे, नजीर खान बीके, शहर महिला काँग्रेस अध्यक्षा जयश्रीताई वानखडे, गोपीचंद भांबोरे, दीपक हुंडीकर, निलेश गुहे, वैभव देशमुख, अब्दुल रफिक पत्रकार, संकेत शाहू व अभिनंदन पेंढारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पक्ष संघटन बळकट करण्याच्या दृष्टीने तसेच अमरावती शहराच्या विकासासाठी सक्षम लोकाभिमुख उमेदवारांना संधी देण्याचा निर्धार उपस्थित नेत्यांनी व्यक्त केला. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक व शिस्तबद्ध वातावरणात पार पडली.